बातमी, मंत्री dattatray bharane यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठं वक्तव्य केलं. लाडकी बहीण योजनेमुळे विकास निधी मिळायला उशीर होतो असं दत्ता भरणे यांनी म्हटलं. यापूर्वी सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेमुळे निधी उशिरानं मिळत असल्याची खंत बोलून दाखवली होती. तर chhagan bhujbal यांनी सुद्धा या योजनेमुळे तिजोरीवरती ताण येत असल्याची कबुली दिली आहे. आता सरकारमधले मंत्रीच अशा पद्धतीने वक्तव्य करत असतील तर ही योजना मंत्र्यांनाच नकोशी झाली आहे का, असाही सवाल आहे.
माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं याला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
नाही, याच्यामध्ये काय लपवण्यासारखं काय आहे? एक स्वाभाविक आहे ना, अचानक आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. 45,000 कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला, तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार आहे.
तर नेमका कोणता निधी मिळाला नाही याची माहिती दत्ता भरणे यांच्याकडून घेतो अशी प्रतिक्रिया अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली.
मी विचारतो त्याला, त्याच्याकडे त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने कुठल्या हेतूने ते बोलले ते.